दादा शुभम कुस्ती करा. कुस्तीचा अभ्यास करावा लागतो, नुसती ताकद असून कुस्ती होत नाही. आपण सर्वांनी कुस्ती बघितली सिकंदर शेख पैलवानची आणि शुभम शिदनाळेची. आटोकाट प्रयत्न केला सिकंदर शेख पैलवाने शेवटपर्यंत पट काढण्याचा, पण पट काढल्यानंतर पटाला आल्यानंतर त्याच्यावर तोड काय करायची याचा अभ्यास केला होता खऱ्या अर्थानं त्या शुभम शिदनाळे. कुस्तीत लय बारकावे आहेत. शबास शबास, हो हो हो, प, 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 प. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. दादा शेळके पंचाच्या निर्णयानुसार विजय झाला. हो हो, काका पवारचा पट्टा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे.
पंचाचा निर्णय अंतिम.
मी कुस्तीतला दादा हे सिद्ध करून दाखवलं दादा शेळकेने. पंचाच्या निर्णयानुसार दादा शेळके विजय झालेला आहे. बेंबळ्याचा पोरगा, गरीब घरचा पोरगा आहे. वडिलाचा शर्टाचा व्यापार, शर्टाचा व्यापार करून एवढा मोठा पैलवान झाला.